मीडिया चॅनलच्या वतीने, पत्रकारांच्या वतीने मी हे आपल्यासमोर सांगू इच्छितो, मांडतोय की आज उपोषणाचा सातवा दिवस सहावा दिवस आहे आणि हा सहावा दिवस म्हणजे रविवार आहे. आज कलेक्टर ऑफिसला सुट्टी असल्यामुळे, सर्व शासनांना सुट्टी सुट्टी असल्यामुळे शासकीय कर्मचाऱ्यांना आज कोणताही पाऊल उचलण्यात जाणार नाही. परंतु माझा उपोषणाचा, निर्जलीय उपोषणाचा, आमरण उपोषणाचा हा सहावा दिवस आहे आणि हे उपोषण यासाठी मांडलेला होता की राष्ट्रध्वजाचा अवमान पावलोपावली नांदेड जिल्ह्यामधल्या नांदेड महानगरपालिकेमध्ये पाहायला भेटत होता. या पाहायला भेटत असताना महान महानगरपालिकेच्या आयुक्ताला ही थोडीशी जाण आणखी लागलेली नाही. मी एस पी साहेबाचे मनापासून धन्यवाद मानतो की त्यांच्या हद्दीच्या, त्यांच्या ऑफिसच्या बाजूला असलेला ध्वज त्यांनी गोपनीय पद्धतीने काढ काढायला लावला आणि त्यांनी देशाचा ध्वजाचा सन्मान केला ठेवला. त्यामुळं मी नांदेड अधीक्षक साहेबांचा, पोलीस अधीक्षक साहेबांचा मनापासून धन्यवाद मानतो आणि ही माझ्या लढ्याची पहिली यश मला भेटलेलं आहे. आणि येणाऱ्या उद्या सोमवार आणि मंगळवारी आठवा सातवा आणि आठव्या दिवशी नक्कीच मला पूर्णपणे यश भेटेल. या महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या डोळ्यात अंजन टाकून यांनी आपली झोप मोड करत झोप उघडावी, डोळे उघडावे आणि महानगरपालिकेच्या हद्दीत असलेले जेवढेही ध्वज आहेत, राष्ट्रध्वज आहेत, या राष्ट्रध्वजावर जिथं जीर्ण झालेत, ज्या ठिकाणी मलिन झालेले आहेत, अशा काही ठिकाणावरचे राष्ट्रध्वज त्यांनी काढून घ्यावेत आणि भारताच्या राष्ट्रध्वजाविषयी सन्मान त्यांच्या मनात ठेवावा. माझ्या नांदेड जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांना माझं निवेदन आहे या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून, कारण मी सहा दिवसा पहिले आपला आपणाला सूचना करूनच मी उपोषण उपोषण उपोषणात बसलेला आहे. परंतु आजपर्यंत आपल्याकडून मला एकच पत्र आलेला होता, तोही आत्मदहनाच्या परिवर्तनासाठी. परंतु मी आत्मदहन करण्यासाठी आता इथं बसलेला नाही. मी अन्नत्याग करून, पाणी त्याग करून राष्ट्रध्वजाचा अवमान झालेला आहे, त्याचा कुठेतरी हे सगळं टाळावं आणि नागरिकांमध्ये सगळं काही याविषयी जनजागृती करून राष्ट्रध्वजाविषयी सन्मान वाढवावा हेच माझा उद्देश आहे. माझा उद्देश याच्यात प्रामाणिक आहे आणि रास्त मागणी आहे. तरीही तुम्ही याला सहा दिवस लावत आहात, सात दिवस लावत आहात, म्हणजे माझ्या राष्ट्रध्वजाविषयी, आमच्या देशाच्या राष्ट्रध्वजाविषयी हा कुठेतरी घाला पडत आहे असा मला वाटतो. तर अभिजित राऊत साहेबांनी थोडंसं यावर लक्ष द्यावं आणि तात्काळ या सगळ्या बाबींना लवकरात लवकर लक्ष देऊन होत असलेला अवमान टाळावा, एवढंच मानव मानणं आहे, मागणं आहे. जय हिंद, जय भारत, जय संविधान.